दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या ओले फाटीमध्ये एक आपल्याला मैत्रीपूर्ण शर्यत आपला बकासूर आणि अंजीर, तर या शर्यतीविषयी सांगा ना.
ही शर्यत बघा, इकडे अंजीर आणि सर्जा पळाला, तिकडे बकासूर आणि 78 78 यांचा पक्षा पळाला. ही शर्यत मैत्रीपूर्ण झाली अनिल भोईर आणि सचिन घरत आणि उमेश पाटील. कारण शर्यती नेहमी होत असतात. शर्यती हा खेळ आनंदाचा आहे. एक ग्राउंड मध्ये मैदानात फक्त जल्लोष करायचा. आता आमची सर्व मुलं दुसरी गाडी आमची मांडले तिकडे गेल्यात. जल्लोष आमची मुलं जो परत बैल सोडतात तो परत करतात. सोडून झालं का आपले ज्याचा तो शांत होतोय.
आणि दादा, मला तर वाटतं ना आजच्या शर्यतीचं एक नियोजन एक आप्पांच्या नावाने ही शर्यत पलवली हो.
नक्कीच आमचे मित्र म्हणजे आमच्या वडिलांच्या वयाचे होते, परंतु कैलासवासी पंढरीनाथ जगन फडके यांच्या स्मरणात ही शरद झालेली आहे आज.
आणि त्याच्यामुळं जास्त काही जल्लोष पण आपल्याला बघायला भेटला.
जल्लोष तुम्ही आतापर्यंत पाहिले असेल, ज्या ज्या वेळी अंजीर जिंकतोय त्या त्या वेळी जल्लोष केला नाही जात. कारण आमचे हे दोन धनी आहेत, हरेश आणि अनिल भोईर, हे शांत स्वभावाचे आहेत. हे कधीच कोणाला बोलत नाही का बाबा जल्लोष. ते गुलाल घ्यायला सुद्धा नव्हते. त्यांचे फॉलो स्पॅन हेच सर्व गाड्यावर उभे होते.
दादा, या शर्यतीचा ना आपला अंजीर बैल आहे ना, हा कुठं ना कुठं म्हणजे भरपूर दिवस झाले आपला चर्चेत पण होता, पण आज या शर्यतीनुसार अजून चर्चे नाही, तर काय सांगाल मग?
चर्चेत बघा, चर्चात प्रत्येक नंदी येतोय जातोय. गर्व हा कोणाला नसावा. काही लोकांना गर्व असतोय, साखळी करून बैल न्यायचा, कोणाला हात लावून द्यायचा नाही. आता पण अंजीर बैल तिथं बांधलेला आहे, कोणी पब्लिक मध्ये या फोटो काढा. आमचं तसं नसतोय, शर्यतीच्या आधी पण काढा, नंतर पण काढा. आम्ही कोणाला बैलाजवळ नाही म्हणत नाही, बिंदास करा. हा शंकराचा नंदी आहे, त्याला फोटो काढण्यास नाही कोणी करावंच नाही.
दादा, या नियोजनाचा आज कसं म्हणजे झालेला ठरलेला?
नियोजन असं ठरून नव्हतं झालं. आम्ही असं विचारही केलं नव्हता का आमची आज ही गाडी होईल. आम्ही ज्यावेळी मैदानाला निघतोय त्यावेळी एक दिवस अगदी फक्त ठरवतोय, बैलाचं नियोजन करतोय का उद्या कुठला मैदानात बैल टाकायचा. तेव्हा एकमेकाला आमचे फ्रेंड आहेत, आता साजब पटेल यांचा बैल घेतला होता, रात्रीच नियोजन झालं का बाबा अनिल शेठ मला बैल हवाय ह्या या मैदानाला. तर आमच्या अनिल शेठ कधी कोणाला नाही बोलत ना बैल. आता परत तुम्ही बघा, अंजीर बैल कुठल्या बैलात पळाला नाही असं नाही, कोणी मागावा कोणालाही देतोय.
दादा, मी अंजीर बैलांना ना खूप वर्षापासून बघतोय. याच्या आधी पण मोठ्या मोठ्या बैलामध्ये, जसं मथुरमध्ये पण पळालेला आहे, अजून भरपूर साऱ्या मोठ्या मोठ्या बैलामध्ये पळालेला आहे. आजही आपले बकासूरच्या सोबत समजा विरोधात शरद झाले, पण उद्या सकाळ कदाचित तो बकासूर सोबत सुद्धा पळेल, काय सांगाल?
नक्कीच, असं काय नाही. आता सचिन घरत हा आमचा खास मित्र, बेस्ट फ्रेंड आहे. शर्यत झाल्यानंतर मला स्वतःला येऊन तो भेटून गेला का शेठ अभिनंदन तुमची गाडी जिंकल्याबद्दल, मला मिठी मारून गेला. म्हणजे शर्यत आज आहे उद्या नाही, पण मैत्री ही नेहमी असावी लाईफ टाईम साठी. जसे आमचे पंढरी शेठ गेले, पण नाव आमचं प्रत्येक अड्ड्यामध्ये पंढरी शेठचा आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये पंढरी शेठचं नाव येणार आमच्या तोंडात.
दादा, मी ना आज अड्ड्यामध्ये आलो तर आल्यानंतर मी बघितला प्रत्येक म्हणजे 90% बैलांवर दादा सरकार हा नाव होता आणि मिस you आप्पा होता.
गेला बार्डीचा मैदान झाला 23 तारखेला, तिथल्या मैदानापासून आम्ही सर्व गाड्या मालकांनी ठरवलंय, जोपर्यंत उत्तर कार्य होत नाही तोपर्यंत त्यांच्याच नावाने गाड्या पळतील. आणि ते एक शर्ती क्षेत्रातला पाया होता, तो आमचा पाया खचलेला आहे आणि पंढरी शेठ सारखा माणूस निर्माण होणार नाही या क्षेत्रात.
कुठं ना कुठं आजच्या या दिवसाला पण दादा त्यांची कमी भासली असेल.
आज जर ते असते तर एवढ्याला नक्कीच मला फोन आला असता का मालिक अभिनंदन म्हणून तुम्ही चांगली गाडी मारली. त्यांचं असं होतं, ते घरी जरी असले तरी लाईव्ह बघत असायचे शर्यती. आणि त्यांचा ना आमचा हा नाता, हा रक्ताचा नाता नव्हता, मैत्रीचा नाता जो होता, मोठा भाऊ छोटा भाऊ या नात्यासारखा नाता झालं होतं.
दादा, आपल्या खेळाला ना आता बिंजोरच्या घाटावरचं जे गाडा मालक आहेत, वरिष्ठ आहेत, ते पण आपल्याला म्हणजे एक भरपूर काही बदल झालेत आपल्या खेळामध्ये, तर आपले नेहमी आपली प्रशंसा करत असतात, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही नाही, घाटावरच ना आपला खेळ, तिकडे 7 गाड्या पळतात, आपल्याकडे 2 गाड्या पळतात, परंतु ते पण आपले भाऊच आहेत. अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य ह्यो नाव आपण त्यांच्या मुलंच दिलेलं आहे. आपले शेवाले आबा झाले, नितीन मुदगे झाले, विलास पैलवान झाले, आप्पा झाले, आप्पा पैलवान, अंधा पैलवान झाले, हे जे ते मिळून मिसळून राहतात. अशी ती लोकांची गैरसमज आहे का चर्चा होते, असं काही नाहीये.
बरोबर आहे दादा, बरोबर सांगितलं तुम्ही. जाता तर शेवटचा जास्त वेळ नाही घेणार, कारण आज आपल्या यो आपण श्रद्धांजली देण्यासाठी हा नियोजन होता अड्ड्याचा. काय सांगाल अड्ड्याविषयी?
आज खरं तर इथे मी स्वतः सुद्धा शर्यतीमध्ये थांबणार नव्हतो. एक शोक सभा ठेवली होती सकाळी 10 ते 11. तर थोडं काही कारणास आमचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष थोडा कामास्त उशिरा झाले यायला, म्हणून शोकसभा 12 ते 1 झाली. ऍक्च्युली हा मैदान जो आहे खास शोक सभेसाठीच घडवला गेला आज मैदान, म्हणजे आमच्या आप्पांना एक भावपूर्ण श्रद्धांजली दिली आम्ही.
दादा, बकासूर ची जी गाडी पाहिली त्यांच्याविषयी काय सांगाल शेवटचा?
बकासूर बैल हा नामच्युत बैल आहे.
महाराष्ट्रात त्याचा धुमाकूल झालेला आहे आणि त्याच्यात 78 78 बैल पण आता नौका आहे, पण तो पण एक चांगल्या चर्चेत आहे. उमेश पाटील हा पण आमचा मित्रच आहे आणि मोहिल धुमाल पण हा पण मित्रच आहे. आमच्या हरिदास मामाला नेहमी फोन करत असतोय होईल का आपण कधी ना कधी गाडीत झुलू.
आणि त्याही पण एक आप्पाच्या नावानेच गाडी पलवली.
हो हो, दोन्ही गाड्या या आपणच्याच नावात पळाल्या आणि एक मैत्री मित्र मैत्री परवानी अशी शर्यत झालेली आहे.
चालेल, धन्यवाद दादा.